तर मित्रांनो नमस्कार. आज तुम्हाला घरगुती पातोड कसे बनवायचे या व्हिडिओ दाखवणार आहे. हे बघ, वाडग्यात आपलेवाले पातोड आहे, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे पातोड घेऊन जाणार आहे आणि पातोडाची भाजी ते बाजूला आहे. हे जरा खराबच झाले, कारण का भाजीचे एवढे कोणी खात पण नाही. हे बा पूर्ण पातोडाचे पान आहे. तर तुम्हाला दाखवणार पातोड कसे बनवायचे, म्हणजे खाजवत नाही, गावरान पद्धत दाखवणार आहे. तसे बनवा तुम्ही पण पातोड, एकदम भारी लागतात, मस्त भाजी होते एक नंबर. असे वाडग्यात लावेल आहे, घरा शेजारीच आहे. पावसाळ्यात भरपूर पातोड्या असतात, दुसऱ्या पण भाज्या. व्हिडिओ बघा, पातोडाची भाजी कशी बनवायची दाखवाल तुम्हाला पूर्ण व्हिडिओ.
थांब.
तांदळाच्या पिठात मस्त मीठ, मिरची आणि लसूण ठेचून घ्यायचा आणि त्याचं मिक्स बनवायचं मस्त कालवून पाणी टाकून पातोडांना लावून घ्यायला.
मुझे सारी बात बताइए। नवीन वहां से चला जाता है और दादी
के लिए झांका और वो बेताल को देख लेता है, जिस वजह से एक बड़ा आग का गोला आसमान से
9 साल पुरानी है।
इस बरगद के पेड़ के नीचे ही उस अघोरी ने बेताल को इस जैसा तुम चाहते हो वैसा ही करो।
दादी अपने घर वापस चली जाती है और नीरज गांव से तेल लेकर पेड़ के इर्द गिर्द डालने लगता है। जैसे ही वो तेल
लावून घ्यायचं मस्त पातोडाला एकदम भारी.
माचिस निकालते ही
असं लावायचं एकदम सारखं.
उसकी आंखें पूरी लाल थी और वो नीरज से कहता है, क्यों तुम मेरे घर को जलाना चाहता है? कौन है तू? नीरज उसकी आवाज सुनकर स्तब्ध रह जाता है। वो उस अघोरी को देखकर कहता है, आप? हाँ, मैं अघोरी, वही अघोरी जिसने बेताल को यहाँ प्रकट किया। एक जगह अघोरी और नीरज और दूसरी तरफ दादी अपने घर पहुंच जाती है।
मगर उन्हें वापस नव्या दिखाई नहीं देता है।
ओहो, मैं क्या करूं इस बच्चे का, हमेशा गायब रहता है।
दादी के इतना कहते ही पूजा की आवाज घर में आने लगती है और चार लोग पालकी लेकर वहां से जा रहे होते हैं। दादी देखती है कि दरवाजे के आगे नव्या खड़ा है। दादी नव्या को देखकर कहती है। नव्या की आंखें लाल थी और वो भारी आवाज में दादी से कहता है, क्यों दादी, बताइए, क्यों आपने उस गैर इंसान को उस पेड़ के बारे में बताया?
क्या हुआ बेटा, तेरी आवाज?
नव्या अपने हाथ को ऊपर करता है और घर के कोने में आग लग जाती है और दादी भी आग की चपेट में आ जाती है।
अगं, थोडी थोडी काढाय.
जैसे जितने लोग आज तक मरे हैं, सभी लोगों को उन्होंने ही मारा हो। दूसरी ओर अघोरी और नीरज आमने सामने खड़े थे। नीरज अघोरी से पूछता है, क्यों, आखिर क्यों बेताल को किया?
पातोड करो।
मुझसे सवाल पूछेगा, मुझसे? मैंने बेताल को बुलाया क्योंकि बेताल का इस गांव में होना जरूरी है। अगर बेताल ना हो तो मौतें नहीं होंगी, मौतें नहीं होंगी तो बलिदान नहीं मिलेगा। समझा तू? बलिदान आत्मसमर्पण होता है। ये जो बेताल कर रहा है इसे हत्या कहते हैं, जिसे तुम बलिदान का नाम दे रहे हो। जिस दिन मैंने यहाँ पर हवन किया था।
वड्या बनवून झाल्या का पाण्यात उकडावा ठेवून द्यायच्या मस्त त्या वड्या.
तर काय नाही अजून मला चाळणी ठेवायची.
चांगल्या शिजवून द्यायच्या, उकडवून घ्यायच्या. शक्यतो झाकण ठेवायचं म्हणजे उबून मस्त शिजतात त्या वड्या.
ते दीदीचं. आता हे टोप मारे तो हा.
पातोळे घेतले कापून मस्तपैकी. आता घेतो तव्यावर गरम करून तेलात फक्त, कारण का ते तांदळाचे, त्यामुळं फक्त गरम करायला तांदळाच्या पिठाचे, हरभऱ्याच्या पिठाचे असते ना, तर मग ते तळायला मस्त गरम करून घेतो. मस्त ते कडक झालं की एक नंबर लागतंय. टाकून घेतो. तेल टाकून घेतलं आणि गरम करायला घेतले. आता हलवून घेतो, कारण का ते जळून जाते. ते गरम कडक करायचे मस्त पैकी. जळून चालले का? जळून नाही द्यायचे, नाही तर ते थोडे कडू लागतील. एक नंबर झाले बा. असे बनवले ना म्हणजे खाजवत नाही घशाला, मस्त कुरकुरीत होता, खायला पण मजा येते मग. झाले मस्तपैकी बा, कडक होत आले. बघू खाऊन बघतो का एकदम गरम गरम कसं झाले, खाजवताय का? मस्त तांदळाच्या पिठात एक नंबर मस्त झाले. असे कधी ट्राय करून पहा, एक नंबर पातोडे होता.